नमस्कार, मी निलेश, Lokmat Filmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. खरं तर मगासपासून मला खूप अडकल्यासारखं झालंय आणि त्याचं कारण मी सुशीला सुजितचा ट्रेलर बघितलाय आणि तो बघितल्यापासून ही अडकल्याची भावना आलेली आहे. ट्रेलर आम्हाला खूप आवडलेला आहे. कसं जमून आलंय हे सगळं सुशीला सुजित प्रकरण?
अ, एक गोष्ट मनात घोळत होती बरेच दिवस. <clears throat> त्याला असं मूर्त स्वरूप येत नव्हतं. अ, आणि प्रोडक्शन कंपनी सुरू करायचं पण खूप अ, खूप वर्ष डोक्यात होतं. स्वप्नील भेटला, मग चर्चा झाली, मग कंपनी काढायचं ठरवलं. मग मी, स्वप्नील, मंजू, संजय आमचा मित्र, आम्ही चौघं जॉईन झालो, कंपनी काढली. आणि मग पहिली फिल्म कशी असायला पाहिजे, तर स्वप्नील म्हटलं की पहिली फिल्म साधी सोपी असायला पाहिजे, म्हणजे सुटसुटीत. तर मग ही गोष्ट डोक्यात घोळत होतीच, ती त्याला ऐकवली, अ, संजयला ऐकवली. आम्हाला चौघांनाही गोष्ट आवडली, म्हणजे या तिघांनाही आवडली, मला मला माहितीच होती पण या तिघांनाही आवडली. आणि मग त्याची प्रक्रिया सुरू झाली. तर मला असं वाटलं की प्रोडक्शन हाऊस सुरू करतोय तर आपण जास्तीत जास्त लोकांना संधी अ, अ, द्यायला हवी, आता ते आपल्या हातात आहे. तर मग अ, नवीन लेखक शोधूया. आणि मग अ, अजय कांबळे भेटला रुईयाचा, फार मस्त अ, चित्रपट लिहिला. कारण ती गोष्ट अ, वरकरणी सोपी वाटते ऐकायला, पण ती लिहायला फार अवघड होती. आणि ती लिहायला जेवढी अवघड होती त्यापेक्षा जास्त ती शूट करायला अवघड होती. त्यामुळे फिल्म जर लोकांना आवडली तर त्याचं अ, शंभर टक्के श्रेय अजय कांबळे आणि संजय मेमाणेचं असेल.
क्या बात है.
अ, मग ती सगळी प्रक्रिया सुरू झाली आणि आजचा दिवस आहे.
क्या बात है. मंजूताई, तू सहनिर्माती आहेस. सहनिर्माती होऊन म्हणजे एक म्हणतात ना की मला तुझ्याकडे बघून मगासपासून वाटतंय की तू सहनिर्माती पण आहे आणि तू सगळ्यांना जे बांधून ठेवतीयस, ही सगळी प्रक्रिया तुझ्यासाठी कशी होती?
अ, तीच जी तू म्हटलास की मला अ, माणसं जरा जमवायला, जपायला आवडतात आणि जेवढं मला शक्य आहे तेवढं अर्थात. आणि त्या स्वभावाचा मला इथे फायदा झाला. मला असं वाटतंय की सगळ्यांना फिल्म फायनली काय आहे, सगळ्यांचं टीमवर्क आहे. ते काही माझ्या एकटीच एकटीचं किंवा प्रसादचं एकट्याचं असं नाही आहे. सगळ्यांनी ते आपलं प्रोजेक्ट समजून केलं की ते असं दिसतं. आणि <laughs> हेच फील हेच फिलिंग आहेत आत्ता मला की वा वा मज्जा.
क्या बात है. मला असं वाटतं या गोष्टीमध्ये अडकलेपणा आहे किंवा अडकलेल्या दोन व्यक्तींची गोष्ट आहे आणि हे अडकल्यानंतर काय फजिती होते आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि ते आता चित्रपटाच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. पण तुम्ही दोघे इंडिव्हिज्युअली किंवा एकत्र असे कुठे अडकलायत का आणि कधी अशी फजिती झाली आहे का की अरे बापरे, आता इथून कसं सुटणार?
दोघं एकत्र नाही अडकलो, पण मी तिच्यात खूप वर्ष अडकलोय.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
<laughs> अरे या उत्तरानंतर मी आता काहीही बोलले तरी त्याला काही व्हॅल्यू नाहीये.
मंजूताई, तिने एक किस्सा आठवला होता पण या उत्तरात
माझा मी विसरून गेले कारण ओ असं झालं मला की अरे वा हा माझ्यात अडकलाय वगैरे. नाही, मी म्हणणार होते की संसारात अडकलो, पण हा म्हणजे सिमिलरच उत्तर आहे.
क्या बात. अगदी. पण अ, कलाकार खूप द- दमदार आहेत, सगळी खूप भट्टी जमून आलेली आहे. लवकरच प्रेक्षकांना ही प्रतीक्षा संपून एक चांगला चित्रपट पाहायला मिळणार आहे. प्रसाद दादा, नेमकं काय पाहायला मिळणार आहे आणि प्रेक्षक कसे ह्या सिनेमात अडकणार आहेत?
आत्ता जे तू म्हणतोयस अडकले पण आहे, अडकलेले दिसतायत, तर ते व्हिज्युअली आत्ता जे दोघं अडकलेले दिसतायत त्याच्याच बरोबरीने मानसिकरित्या पण अडकणं आहे. ते आत्ता ट्रेलरमध्ये दिसत नाहीये, चित्रपट पाहिल्यानंतर कळेल. आणि मी ब- गेले काही दिवस प्रमोशनच्या निमित्ताने सांगतोय की अ, घरातली बाई प्रसन्न राहायला पाहिजे. घरातली बाई जेव्हा प्रसन्न राहते, तेव्हा अख्खं घर प्रसन्न राहतं. आणि घरातली बाई जर मेंटली अडकली, तर मग प्रॉब्लेम यायला सुरुवात होतात. तर ते मेंटली अडकणं पिक्चरमध्ये दिसेल, फिजिकली अडकणं आत्ता दिसतंय.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है. मंजूताई, प्रसाद दादा दिग्दर्शक म्हणून कसा आहे?
सुंदर, प्रोड्युसर फ्रेंडली, प्रोड्युसरला फार स्ट्रेस न देणारा डिरेक्टर. आत्ता मी त्या भूमिकेतनंच फक्त सांगू शकते. बाकी क्रिएटिव्ह मी त्याच्याबद्दल बोलण्याची माझी पात्रता नाही ॲक्चुअली.
क्या बात है. मंजूताई निर्माती म्हणून कशी आहे?
अरे मस्त, मस्त. म्हणजे आता अ, पहिल्या पिक्चरचा अनुभव तर खूपच उत्तम होता आणि सुरुवात असल्यामुळे अ, सगळ्या गोष्टी डोक्यात ठेवून की एवढंच बजेट आहे, एवढ्या दिवसात करायची आहे वगैरे, वगैरे अशा सगळ्या गोष्टी डोक्यात होत्या. पण अ, I hope देवाच्या दयेनी, प्रेक्षकांच्या आशीर्वादाने हा चित्रपट यशस्वी ठरला, तर हळूहळू मोठ्या फिल्म्स जेव्हा करत जाऊ, तेव्हा अ, मी सांगेन तिला की मला बजेटची अट घालायची नाही म्हणून.
क्या बात है.
<chuckles>
पण तुला हा दिग्दर्शक हवाय का?
हो, हो. <laughs> तो माझ्या आयुष्यातला दिग्दर्शक आहे रे. त्यामुळे तो मला त्यांनी दाखवलेली दिशा सगळीकडे हवी आहे.
खूप खूप धन्यवाद प्रसाद दादा, मंजूताई, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा Sushila सुजितसाठी.
Thank you, thank you Nilesh. Thank you, thank you.